किती मस्त असा आपला सुटसुटीत पनीर पुलाव तयार झालेला आहे. तर इथं टाकून घेऊया मस्त. पनीर पुलाव करण्यासाठी आपण घेतलेला आहे लांब तांदूळ घेतलेला आहे बासमती, अर्धा तास भिजू घातलेला आहे हे तांदूळ. पनीर घेतलेला आहे अडीचशे ग्राम, त्यासोबत घेतलेला आहे अडीचशे ग्राम आपण मटार, गाजर घेतलेला आहे दोन आणि फ्लावर, त्यासोबत घेतलेला आहे उभा चिरून कांदा घेतलेला आहे मोठा पाच आणि हिरवी मिरची. आलं लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासोबत घेतलेले आहे थोडेसे काजूचे काप, शहाजिरा, पंधरा ते वीस मिरे घेतलेले आहेत, एक चक्री फूल घेतलेला आहे, एक मसाला विलायची, थोडंसं तेजपान, दालचिनी आणि लवंग. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. पॅन घेतलेला आहे आपण, गरम करायला ठेवूया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं तूप, पसरवून घेऊया तूप. बारीक गॅस करूया. बारीक गॅसवरती पनीर आपण फ्राय करून घेऊया. एक एक दोन मिनिट आपण हे पनीर फ्राय करून घेऊया. पलटून घेऊया खालची बाजू वर करून. तुपाने असा पनीरचा मस्त वास येतो छान. तर अशा प्रकारे छान आपण हे पनीर फ्राय करून घेतलेलं आहे मस्त असं. काढून घेऊया. तर मस्त असं पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. यावरतीच टाकून घेऊया काजू. थोडंसं तूप टाकूया आणि मस्त असं काजू पण हलकंसं फ्राय करून घेऊया.
काजू छान असे फ्राय झालेले आहेत. गॅस बंद करूया, काढून घेऊ. गॅसवरती पातेला ठेवलेला आहे, त्यामध्ये टाकून घेऊया चमचाभर तूप. तसंच टाकून घेऊया तेल. शंभर ग्राम तेल टाकून घेतलेलं आहे एक किलो पनीर पुलावसाठी. आता टाकून घेऊया खडा मसाला. चक्री फुल एक मसाला विलायची टाकून घेऊया. त्याचसोबत टाकून घेऊया दालचिनी. दालचिनी झाले की लवंग टाकून घेऊ. चार हिरवे विलायची, थोडेसे मिरे आणि शहाजिरा, त्याचसोबत तेजपान. मस्त फ्राय करून घेऊया मसाला खडा. खडा मसाला छान फ्राय होत आला की त्यात टाकून घेऊया कांदा आणि हिरवी मिरची. फ्राय करून घेऊया. जास्त लालसर पण करायचा नाही, हलकासा कांदा फ्राय करून घेऊया. कांदा मिरची फ्राय होत आलेली आहे, त्यासोबत टाकून घेऊया आता आलं लसूण पेस्ट. दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. सर्व मिक्स करून घेऊ. इथे टाकून घेऊया चवीनुसार मीठ. सर्व मिक्स करून घेऊया. त्यासोबत टाकून घेऊया दोन टोमॅटो. धने पावडर टाकून घेऊया चमच्यावर.
मसाला छान फ्राय होत आले की यामध्ये टाकून घेऊया मटार. सर्व मिक्स करून घेऊया. इथे टाकून घेऊया चमचाभर थोडंसं लाल तिखट. मिक्स करून घेऊ. मटार टाकून होत आले की टाकून घेऊया फ्लावर, त्यासोबत गाजर. सर्व फिरवून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. इथे टाकून घेते मी थोडीशी हळद, थोडीशी टाकायची आहे. सर्व मिक्स करून घेऊ. इथे टाकून घेऊया एक लिंबाचा रस. मिक्स करून घेऊया सर्व. तर इथे आपण झाकण लावून घेऊ एक पाच मिनिट. मस्त असं फ्लावर आणि मटार आपण शिजवून घेऊया. पाच मिनिटांनी बघू. तर इथं एक पाच मिनिट झालेले आहेत आपले. झाकण काढूया. तुम्ही बघू शकता मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आपल्या मटार फ्लावरला. तर आता यामध्ये घेऊया टाकून तांदूळ.
धुवून घेतलेला तांदूळ टाकून घेऊया. एक अर्धा तास आपण इथं भिजू घातलेलं होतं हे तांदूळ. तर आपण तांदूळ टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेऊया सर्व. तर अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथं टाकून घेऊया पाणी. तर तांदूळ बुडेल इतका आपण पाणी घेतलेलं आहे, जेणे तर इथे आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. एक किलो तांदळाला आपण इथं दीड लिटर पाणी घातलेलं आहे. मोठा गॅस करूया, झाकण लावून उकळी काढून घेऊया मोठी. तर इथं आपले एक आठ मिनिट झालेले आहेत. तर मस्त छान असं भाताला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता टाकून घेऊया यावरती पनीर टाकून घेऊया यामध्ये. तसंच टाकून घेऊया काजूचे काप. सर्व मिक्स करून घेऊ. मिक्स केलेलं आहे. झाकण लावूया, बारीक गॅस करूया. बारीक गॅसवरती एक पंधरा मिनिट आपण मस्त असं छान वाफ काढून घेऊया. पंधरा मिनिटांनी बघू. तर इथं आपले पंधरा मिनिट झालेले आहेत. झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी आटलेलं आहे भातातलं आपल्या, आणि छान असं आपलं इथं पनीर पुलाव तयार झालेला आहे.
गॅस बंद करूया आणि यावरती राहिलेलं पनीर टाकून घेऊया. झाकण लावू, एक पाच मिनिटांनी मग काढूया. तर हे बघा इथं आपलं भात आपण इथं पनीर पुलाव काढून घेतलेला आहे. झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा आपला सुटसुटीत पनीर पुलाव तयार झालेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. चारी बाजूने आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला इथं पनीर पुलाव तयार झालेला आहे. तर इथं टाकून घेऊया मस्त असं छान असं तूप भरपूर पडलेलं आहे आणि सर्व तूप आपण आता मिक्स करून घेऊया. तुपाने असं मस्त छान असा पुलाव लागतो भारी. खालच्या बाजूने सर्व असं उकलून घेऊया भात. अजिबात खाली चिकटलेला नाही, तुम्ही बघू शकताय किती सुटसुटीत असा आपला इथं पनीर पुलाव तयार झालेला आहे. तर आज पनीर पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. धन्यवाद.